Doctor Alka Kothe, Indian Medical Association Amravati शाखेचे अध्यक्ष. माझ्यासोबत आमच्या शाखेचे प्रेसिडेंट इलेक्ट डॉक्टर दिनेश वाघाडे आहे आणि एक्झिक्युटिव्ह मेंबर डॉक्टर विजय कुथे आहेत. आज आमचा हा जो स्ट्राईक आहे ॲलोपॅथिक डॉक्टरांचा आणि संघटनांचा, तो आजच्या सकाळच्या आठ वाजल्यापासून उद्या सकाळच्या आठ वाजल्यापर्यंत आहे आणि हा राज्यव्यापी संप आहे. आमच्या राज्याचे प्रेसिडेंट डॉक्टर संतोष कदमांच्या आणि बाकी सगळे आमचे सिनियर मेंबर्स आणि बरेचसे जे चर्चाच्या अंती आम्हाला लक्षात आलं की शासनाने, राज्य शासनाने केवळ एक वर्षाचा जुजबी course C C M P course देऊन होमिओपॅथिक डॉक्टरांची कालपासून म्हणजे सतरा सप्टेंबरपासून एम एम सी म्हणजे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलच्या रजिस्टरमध्ये नोंदणी सुरू करायला सुरुवात केली असं आमच्या लक्षात आलेलं आहे. आणि आमचं याकरता पहिलेपासून धोरण आम्ही हे ठेवलेलं आहे की जर आमच्याकरता आमचं मे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल आहे, तसंच होमिओपॅथिक डॉक्टरांकरता होमिओपॅथिक मेडिकल काउन्सिल आहे, आयुर्वेदिक डॉक्टरांकरता आयुर्वेदिक मेडिकल काउन्सिल आहे, तर त्यांची नोंदणी त्यांच्या त्यांच्या काउन्सिलमध्ये होतेच आहे इतक्या वर्षांपासून, ते स तसंच सुरू ठेवावं. आणि आम्हाला असंही वाटतं आहे की जी आमची एम एम सी काउन्सिल आहे, जी एम बी बी एस आणि त्याच्या पुढचे शिक्षण झालेल्या डॉक्टरांकरता आहे, जी ॲलोपॅथिक प्रॅक्टिस करणारे डॉक्टर आहे त्यांच्याकरता आहे, अशा काउन्सिलमध्ये होमिओपॅथी लोकांना केवळ एक वर्षाचा कोर्स देऊन त्यांची एंट्री करणं किंवा त्यांची नोंदणी करणं हे पेशंटच्या जीवाला देखील धोका निर्माण होईल, कारण पुढे हे मिक्सोपॅथी किंवा ॲलोपॅथिक प्लस होमिओपॅथिक ट्रीटमेंट देतील. आणि असं आहे की आम्ही साडेचार वर्ष शिकलो आहोत, पुढे आम्ही एक वर्ष इंटर्नशिप केली, शिवाय आणखीन दोन तीन वर्ष आम्ही शिकलो पुढची डिग्री घ्यायला, पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री घ्यायला. इतकं झाल्यावर देखील कधीकधी आम्हाला आमचे नॉलेज पुन्हा पुन्हा आम्हाला कॉन्फरन्सेस अटेंड करून किंवा बुक्स वाचून रिफ्रेश करावं लागतं. तर केवळ एक वर्षाचा जुजबी कोर्स देऊन हे होमिओपॅथिक डॉक्टर खरंच पेशंटला जीवाला योग्य उपचार करू शकतील का? आणि अशा प्रकारे पेशंटच्या जीविताशी एक प्रकारचा खेळ होईल. आणि ज्या कारणाकरता शासन म्हणते की आम्ही पेशंटकरता यांना आम्ही मिक्सोपॅथी करायची संधी देतो आहे किंवा यांचं एंट्री करतो आहे, ॲक्च्युली पेशंटच्या जीवाला धोका ठरेल असं होईल. त्यामुळे आमची नम्र विनंती आहे की सरकारने ॲक्च्युली हे न्यायप्रविष्ट आहे किंवा न्यायालयात हे ऑलरेडी दाखल झालं आहे आणि न्यायालयाची अजून डिसिजन पण झाली नाही, पण न्यायालयाचा याच्या निर्णय नसताना देखील राज्य शासनाने कालपासून होमिओपॅथिक डॉक्टरांना ज्यांनी सी सी एम पी कोर्सचा ज्यांनी हे केलेला आहे, स्वीकृत केला आहे, अशा लोकांची एंट्री केवळ न्यायालयाचा देखील अवमान आहे. आणि दुसरं म्हणजे ज्याच्याकरता हा कोर्स, ज्याच्याकरता ही नोंदणी करतात आहे, पेशंटच्या जीवाची काळजी म्हणून पेशंटच्या जीवाला धोका नक्कीच निर्माण होणार. आणि तुम्हाला मी सांगू इच्छिते की होमिओपॅथिक लोकांचं जे सेंट्रल काउन्सिल आहे ते देखील याला विरोध करतात आहे. त्यांचं म्हणणं देखील आहे की आमच्या लोकांना होमिओपॅथिक प्रॅक्टिस करू द्या, तर त्यामुळे त्यांचे लोक देखील जे वरिष्ठ लोक आहेत ते देखील याला विरोध करतात आहे. तर अशा गोष्टीला विनाकारण काही कारण नसताना एम एम सीमध्ये याला अशा लोकांचं नाव केवळ एक वर्षाचा कोर्स त्यांनी केला म्हणून करणं हे आम्हाला पेशंटच्या जीवाकरता देखील योग्य वाटत नाही. त्यामुळे प्रत्येकाने आपापल्या मेडिकल काउन्सिलमध्ये काम करावं.
आणि आपापली पॅथी प्रॅक्टिस करावी. आम्ही कुठल्याही प्रकारचं मिक्सोपॅथीला किंवा क्रॉसपॅथीला आमचा सक्त कडाडून विरोध आहे.